Audio Jungle. Audio Jungle. Samarth Netralaya, पत्ता सिल्वर प्रिंट, चौहान मारुती शोरूम समोर, होटगी road, Solapur. Doctor Nagendra Honsure, mobile number नव्याण्णव बावीस छत्तीस बावीस अठ्ठ्याहत्तर. उपलब्ध सुविधा: कॉम्प्युटरद्वारे नेत्र तपासणी, फेको पद्धतीने मोतीबिंदू शस्त्रक्रिया, इंजेक्शनशिवाय चष्माचा नंबर कायमचा घालवण्यासाठी लॅसिक लेझर उपचार, काचबिंदू उपचार, अत्याधुनिक मशीनद्वारे उपचार, Y A G laser, green laser, automated perimetry. तर आत्ताच भेट द्या समर्थ नेत्रालयाला. धन्यवाद. महाराष्ट्राचे उमण श्रीदेवी ताई फुलारे नगरसेविका यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. आपणास शिवनेरीची श्रीमंती, रायगडाची भव्यता, पुरंदराची दिव्यता, सिंहगडाची शौर्यता आणि सह्याद्रीची उंची लाभो, हीच शिवचरणी प्रार्थना. आपणास वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक Indian news fast चे उपसंपादक प्रवीण चोरगी.